हाय, सर्वांचे स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी या लाईव्हला. हाय, स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा. झालं का जेवण वगैरे? ताई नमस्कार. नमस्कार दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. कुठून आहात आपण? मुंबई. अच्छा, हां हां, मी पण मुंबईवरूनच आहे, ठाण्यावरून. सर्वांनी कमेंट करा, लाईक डन करा. जे लाईव्हला नवीन आहेत त्याने चॅनलला पण सबस्क्राईब करा. हाय, स्वागत आहे लाईव्हला.
मी नवीन आहे. अच्छा, तुम्ही कोणाच्या लाईव्हला, काय काय सोना सोनाताईच्या लाईव्हला आले होते ना? कोमलताई नमस्कार. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक डन करा. लाईव्हला जे कोणी नवीन आहे त्यांनी चॅनलला पण सबस्क्राईब करा. हा, हो हो, म्हणजे ना माझ्या लक्षात आहे, मी आली होती ना तिथे तुम्ही म्हणजे दिसले होते ना, त्याच्यामुळे विचारलं. लाईक केलं, thank you. हो, मी आली होती ना तर होते तुम्ही तिथे, म्हणून मी म्हणजे माझ्या लक्षात होतं नाव तुमच्या आयडीचं ना. जेवण झालं का? हो हो, जेवण वगैरे झालं. तुमचं झालं का जेवण? अ कुठून आहात तुम्ही? ताई आहेत की दादा आहेत ते पण सांगाल बरं मला. बरं. माझं जेवण झालं. अच्छा, माझं पण झालं जेवण. परभणी जिल्हा. अच्छा, परभणीकडून तिकडे नांदेड परभणीकडचे आहात. काय कॅमेरा ऑन करा करो. लाइक डन करो. चैनल पे नए होंगे तो चैनल को भी सबस्क्राईब करो. हा, अच्छा, ताई आहेत की दादा आहेत ते पण सांगा मला, कारण म्हणजे कसं I D वरून म्हणजे कळा म्हणजे समजत नाही ना त्याच्यामुळे. कमेंट डिलीट नका करू कोणीच. चुकली तर चुकू द्या, पण ना डिलीट नका करू. कोणीच कमेंट डिलीट नाही करायची. <laughs> सर्वांनी लाईक डन करा, कमेंट करा. लाईव्हला जे नवीन आहे त्यांनी चॅनलला पण सबस्क्राईब करा. भाऊ आहे, अच्छा. हा, म्हणजे कसं <laughs> बोलायला म्हणजे हे होते ना, नाहीतर मग मी असंच बोलत राहील. भाऊ आहेत का? बरं. झालं का जेवण दादा मग तुमचं? या सर्व खाली पटापट, सर्व कमेंट करा सर्वजण. हो, सर्वांनी कमेंट करा.
लाईक करा, कमेंट करा सर्वजण. पटापट कमेंट करा सर्वजण. माझं जेवण झालं. अच्छा, माझं पण जेवण झालं. मी पण जेवण केलं. सर्वांनी कमेंट करा या सर्वांनी लाईव्हला. फक्त बघूच नका, कमेंट पण करा. पाऊस आहे का? नाही नाही, पाऊस वगैरे नाही इकडे. अ, आज ऊन आहे चांगलं. अ, काय बनवलं होतं जेवण जेवायला? आज सकाळी खिचडीच बनवली होती. हो का? हो हो, खिचडी बनवली होती आज. माझ्या आवडीची. अच्छा, हो का? तुम्हाला आवडते का? या मग जेवण करायला. या सर्व खाली नुसतं बघू नका, कमेंट करा, लाईक करा. हो, सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. अ, मला पण दे जेवण ताई. हो हो, ये दादा, जेवण करायला ये. आज खिचडी बनवलेली आहे, साधच आहे आज, कारण ना आमच्या घरी कोणाच्याच तब्येती वगैरे बरोबर नाहीत ना व्यवस्थित, तर आज खिचडीच बनवली. जेवण झालं का? ओके, हो, जेवण झालं का? हॉस्पिटल नाही गेली का तू? गेली होती, पण ना कमीच नाही होत आहे वातावरणाच्या मुळे ना. अनायला बाळाला पण दोघांना पण त्यांना आज तिला घेऊन जायचंय. साडेसहा वाजता बोलवलं डॉक्टरांनी. कॉल केला होता तर या बोलले ते. कमीच होत नाही म्हणजे कसं औषध दिली तर तीन चार तास बरी राहते, नंतर ना उलटून ताप येत आहे. हा, जेवण झालंय माझं. अच्छा, जेवण झालं का? काय काय होतं आज टिफिनला? माझा पण आवाज अलगच येत आहे आज, गळा बसल्यासारखा झाला.
ब्लॉग्स अखिल सोलंकी, हाय, स्वागत आहे लाईव्हला. चॅनल लाईव्हला नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा दादा. खूप खूप स्वागत आहे. शीतलताई हाय. हाय शीतलताई, जेवण झालं का? वातावरण खराब आहे ताई आमच्याकडे, असा प्रॉब्लेम झालाय. हो, सगळीकडेच आहे माहित आहे का? जिकडे म्हणजे जिकडे विचारलं ना तिकडे असाच प्रॉब्लेम आहे, तब्येतीचाच प्रॉब्लेम आहे. माहित नाही काय झालं सगळीकडेच. अखिल दादा, लाईव्हला नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. कोमल ताई आजारी आहात काय? ताई आमच्या घरी ना सर्वच सर्वच म्हणजे सर्व नाही, मी आणि माझे दोन मुले तिघे पण आम्ही आजारी आहोत. आजारी म्हणजे त्यांच्या बरोबर माझं पण तसंच. <laughs> बीमार आहे, लाईव्ह कशाला घेती तू? आता हे दोन्ही पण झोपले होते तर म्हणलं मग काय थोडस लाईव्ह आराम करत करत लाईव्ह पण होऊन जाईल. आता तिला मग साडेसहा वाजता घेऊन जायचंय हॉस्पिटलला. मी पण आजारी आहे, आताच टॅबलेट घेतली घेतलेला आहे. शीतलताई, सगळीकडेच माहित आहे का वातावरण माहित नाही आता एवढे दिवस पाणी आला ना, आता ऊन तापत आहे ना, त्याच्यामुळे सगळीकडेच म्हणजे सर्दी, खोकले, ताप वगैरे हटतच नाहीत. आराम कर की. हो हो, आरामच आता. आता म्हणजे कसं घर म्हणजे घरचे काम वगैरे तर करावंच लागते, तब्येत बिगडे नाही तर काही. आराम कुठं भेटतच नाही आराम. <laughs> बाय कोमलताई. हो हो शीतलताई, बाय बाय, करा आराम तुम्ही पण. गुरांना चारा टाकायचा आहे. हो हो शीतलताई, जा जा, बाय बाय. Thank you लाईव्हला आल्या, thank you thank you. दिवाळीला आईकडे जाणार आहे का? मुंबईलाच दिवाळी होणार तुझी. आता बघू, जमलं तर जाते, नाहीतर मग इथंच. म्हणजे कसं आपण विचार करून ठेवला ना जाईल जाईल, दुसरं उलटच होऊन जाते, कोणतं पण काम येते मधात. त्याच्यामुळे ना आमचं कसं आहे, आम्ही म्हणजे डायरेक्टच जातो. मागच्या वर्षी विचार म्हणजे जाऊ जाऊ म्हणलं होतं ना, दुसरेच काम येत होते मधात. मग जाणं काही झालंच नाही. तर मग होळीच्या वेळेस गेली होती. ओके ओके, दादा ऑफिसमध्ये असतील ना?